नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सुभेदारांच्या गणपती बाप्पाचं आता विसर्जन झालेलं असतं. विसर्जनासाठी सगळेच गार्डनमध्ये जमलेले असतात. त्यानंतर आपण पाहतो की सायली झोपलेली असते आणि तिच्या झोपेत असं स्वप्न येतं की सायलीचे आई वडील समोरून जात आहे, सायली त्यांच्या मागे पळत आहे. सायली त्यांच्या मागे धावतच जात असते आणि प्रेमाने हाक मारत असते की आई बाबा थांबा, पण मात्र तिचे आई वडील काही थांबत नाही आणि सायली त्यांच्या मागे धावतच असते. त्यानंतर सायली अचानक डचकून उठते आणि खूपच घाबरते. ती विचार करते की माझे आई बाबा कोण असतील, अर्जुन सर माझ्या आईबाबांना शोधताय, ते भेटतील का? दुसरीकडे आता हॉस्पिटलमध्ये प्रिया आराम करत असते आणि तिथे एक अनोळखी व्यक्तीचा चादर ओढून येतो. त्याच्या हातात सुरी पाहिल्यावर प्रिया खूपच घाबरते. विचार करू लागते की कोण आहेस? तेवढ्यातच मैफत शिखरे म्हणतो की मी आहे, मी तुला आता सोडणार नाही, तुझे तुकडे केल्याशिवाय हा शिखरे काही गप्प बसणार नाही. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये मैफत प्रियाला ठार मारून टाकणार का हे पाहणं अतिशय मजेशीर ठरणार आहे. ठरलं तर मग ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.